नंदुरबार जिल्ह्यामध्ये परवा रात्री वादळ आणि अवकाळी पाऊस आला. त्याच्यामध्ये नंदुरबार तालुक्यातील नऊ गावांमध्ये जवळजवळ एकशे बावीस घरांची पडझड झालेली आहे. त्याच्यात काही पत्रे बित्रे उडाले, त्याच्यात काही ना जखमा झालेल्या आहे. त्याचबरोबर वीज पडली, वीज पडल्यामुळे एकाचा मृत्यू झालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आलं, त्या वादळामध्ये झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाली. त्या झाडांच्या पडझडीमुळे आणि बाकीच्या या वादळामुळे पोलसुद्धा पडलेले आहेत. काही पोल झाडांमुळे पडलेले आहे, काही वादळामुळे पडले आहे. अशा प्रमाणात मोठं नुकसान विजेचं सुद्धा झालेलं आहे. त्याचे का दुरुस्तीचं काम वेगानं चालू आहे आणि त्यांनी दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चालू होईल. त्यांनी गावाची जी वीज वगैरे गेलेली होती ती वीज एका दिवसामध्येच त्यांनी ती सुरळीत सुरू केलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी ते शेतामधली काही झाडांमुळे पोल पडले, ते उभे करण्याचे काम त्यांनी सुरू केलेले आहे. त्याचबरोबर लोकांनी पपया असतील यांची रोपं लावलेली होती, ती रोपंसुद्धा पाण्यामध्ये वाहून गेली आहे. तर या सर्वांचे आम्ही पंचनामे करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी ते पंचनामे सर्व करून त्याचे मदतीसाठी आपण पाठवलेले आहेत. जो मृत्यू पडला भील नावाचा आमचा एक बांधव, त्याला आम्ही तातडीची चार लाखांची मदत शासनातर्फे केलेली आहे. अशा पद्धतीने ताबडतोब घरांचं असेल, त्याचबरोबर शेतीचं असेल, त्यांचे पंचनामा झाल्याबरोबर त्यांना मदत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.